शिवसेनेचं काँग्रेसीकरण ज्यावेळेस होत असेल त्यावेळेस माझं मी दुकान बंद करतो असं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे मंचावरून गरजले होते आणि त्यावेळेस कोणी हिंमत सुद्धा त्यांची केली नाही. पण सध्या शिवसेनेचंच म्हणजे सॉरी शिवसेना उद्धव साहेब गटाचं काँग्रेसीकरण होतंय हे बघून खरंच बाळासाहेबांना खूप वाईट वाटलं असेल किंवा वाटलं असावं. बघा, ज्या प्रकारे महाराष्ट्रातील राजकारण वाटचाल करत आहे ते अतिशय खेदजनक आणि लज्जास्पद आहे. कारण मुळातच आपल्या पक्षाची विचारधारा सोडून काही लोक भरकटले गेले आणि त्याला जागा दाखवून सुद्धा दिलेली आहे. पण या ठिकाणी बघा, असा विषय असा आहे, तो विषय म्हणजे उद्धव साहेबांची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचं काँग्रेसीकरण करायची प्रक्रिया ही चालू झालेली आहे. पूर्वी फक्त ट्रेलर होतं, कोपराला गुळ पुसला होता, आता ते गुळ पूर्ण चाटून चाटून पार झाला, आता हात चाटायची वेळ आलेली आहे. बघा, मी असं काय बोलतोय, सध्या विधानसभेच्या जागा वाटपावरून जे प्रकारचं राजकारण चालू आहे, कशा प्रकारे उद्धव साहेबाला हँग करायचं काम चालू आहे. बघा, यापूर्वी तुम्हाला गोष्ट सांगतोय, तुम्हाला माहिती असेल, मग काही दिवसापूर्वी मुस्लिम समाजाचा एक मोर्चा निघाला होता. त्यात त्यांची अट अशी होती की आमच्या समाजाला पंधरा टक्के तुम्ही जागा राखीव ठेवा, जागा द्या उमेदवारी. आता त्याच्याच धर्तीवरती काँग्रेसनं प्रेशर केलेलं आहे शिवसेनेला, उद्धव ठाकरे गटाला, आणि जास्तीत जास्त उमेदवार मुस्लिम उभे करा असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जास्तीत जास्त मुस्लिम उमेदवार हे द्यायची शिवसेनेने, ते हे मुंबईमधून. आणि आतापर्यंत मुंबई ही एक हत्ती शिवसेनेचा गड होता, बालेकिल्ला होता, पण याच किल्ल्यावरती आता काँग्रेसची झेंडा फडकवायची तयारी झालीच आहे पूर्णपणे. बघा, या मुंबईसाठी शिवसेनेचे उद्धव ठाकरे हे वीस जागांची सध्या मागणी करत आहेत. काँग्रेस मागणी करते अठरा जागांची आणि एनसीपी मागणी करते सात जागेंची. यांची बेरीज होते पंचेचाळीस, पण मुंबईला जागा आहे छत्तीस. ह्या प्रकारे एवढं तिथं कोरडं झालेल्या जागेचं उद्धव साहेबांना तिथं वीस जागा पाहिजे, कारण उद्धव साहेबांचा बालेकिल्ला मुंबईच आहे, मुंबई ही जान आहे आणि मुंबईवर काँग्रेसचा झेंडा फडकवायचे काम हे त्यांचा विचार चालू आहे. भविष्यामध्ये ते पुढे काय होईल, आता आघाडीला विरोधामध्ये युती आहेच, तो विषय नाही, पण इथून उमेदवार उभा करायचा विषय चालू आहे. आणि मुळात बांद्रा, बांद्रा म्हणजेच शिवसेनेचा गड किल्ला, या ठिकाणीच तयारी चालू आहे, चाचपणी चालू आहे काँग्रेसची. त्यामध्येच काँग्रेसचे सचिन सावंत त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये हिंडताना दिसत आहेत मुंबईमध्येच. आता बघा, या ठिकाणी विषय असा येतो, एकेकाळी शिवसेना ताठ मानेने महाराष्ट्रामध्ये वावरायची, शिवसैनिक ही तसेच वावरायचे, गळ्यामध्ये भगवा गमछा घालून, आणि जो मातोश्रीवरून आदेश येईल तो आदेश फत्ते करायचा. पण ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली आणि नाशिकमध्ये सिन्नर या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांची विजयाची जी मिरवणूक होती त्यामध्ये बघा, विजयाची मिरवणूक ही सचिन राजाभाऊ वाजे यांची होती. त्याच ठिकाणी भगवे झेंडे न फडकता डायरेक्ट पाकिस्तानी ध्वज फडकायला लागले. ज्या ठिकाणातून जय भवानी जय शिवाजी ह्या घोषणा येत असत त्या ठिकाणाहूनच अल्लाहू अकबर अशा घोषणा यायला लागल्या. ते म्हणजेच सिन्नर लोकसभा मतदारसंघ तेथील नूतन खासदार असे राजाभाऊ वाजे. महाराष्ट्रानं हे पण बघितलेलं आहे की ज्या प्रकारे लोकसभेमध्ये वक्फ बोर्डावरती जे बिल होतं त्यावेळेस गपचीप काँग्रेस शिवसेनेचे नऊ खासदार बाहेर आले, त्यावेळेस त्याच्या घरावरती मोर्चा आला मातोश्रीवरती, आणि त्या मोर्चामध्ये तेथील मोर्चेकरी मोठे मोठे ओरडू ओरडू सांगायचे की उद्धव गद्दार है, उद्धव गद्दार है, आमचे मतं घेतले पण तुम्ही आमच्याकरता विरोध केला नाही, त्याचं असं बोलणं होतं. आणि तो मोर्चा हा मातोश्रीवर आला. अहो, मातोश्रीवर नेहमी दिल्लीचे राजकारणी झुकून यायचे, ती एक रुतबा होता मातोश्रीचा. तर मातोश्रीवरती बघा कुणीही येऊ द्या, मोदी असतील, अमित शहा असतील, ते नेहमी आदरानं झुकूनच यायचे. पण आताच त्या मातोश्रीची अवस्था अशी झाली, आज सीएम पदासाठी हीच मातोश्रीचे सर्वेसर्वा उरलेले सेनेचे संस्थापक अध्यक्ष उद्धव साहेब दिल्लीला गेले. सोनिया गांधीच्याच म्हणजे सेनार अंतानिया मायनो यांच्या चरणावरती आपलं डोकं ठेवायला, कशासाठी? फक्त आम्हाला आमच्याकडे बघा, आम्हाला तुम्ही यावेळेस मुख्यमंत्री करा, त्यांच्या अशा मागण्या असाव्यात. आणि या ठिकाणीच ह्या सर्व गोष्टी बघून नेमका जो शिवसैनिक बाळासाहेबांचा आहे त्यांच्या मनात नेमकं काय वाटत असेल विचार करा. आतापर्यंत आपण कुणाची आणि कसली पालखी घेऊन हिंडलेलोय, फिरलेलोय, आणि आता आपण नेमकं काय करत आहोत ह्या गोष्टी जर त्या शिवसैनिकांनी बघितल्या असतील तर त्या शिवसैनिकांना काय वाटलं असेल. तुम्ही व्हिडिओ बघून एक वेळेस तो, त्यामध्ये त्या घोषणामध्ये त्या ध्वजाच्या मिरवणुकीमध्ये शिवसैनिक लांब थांबून बघत राहिला होता आणि फक्त बघायची कामं तो करत होता. त्याला वाटलं असावं आता आपण खरंच ट्रॅक सोडून जातोय का. आणि हेच शिंदेंनी हेरलं आणि शिंदेंनी बाळासाहेब ठाकरेंच्या पावलावरती पाऊल टाकून त्या शिवसेनेचं रक्षण करण्याचा विडा हातात घेतलेला आहे. आता जो विषय येतो तो म्हणजे लोक विधानसभेचा. आता विधानसभेला मुस्लिम उमेदवार जास्त द्यायचे शिवसेनेनं आणि पुढला जो कॉम्प्रोमाइज करायचा आहे तो म्हणजे कसा, जर तुम्ही कॉम्प्रोमाइज जर नाही केले तर ज्या प्रकारे लोकसभेला सांगली पॅटर्न झाला होता, सांगली पॅटर्न सर्वांना माहिती आहे, त्या ठिकाणी शिवसेनेने जर आपला आमदारला माणूस उभा केला, आणि त्याच ठिकाणी अपक्ष म्हणून विशाल पाटला तिथं उभं झालं आणि त्या ठिकाणी विशाल पाटील हे खासदार बनलेही आणि त्यांनी आपला पाठिंबा हा दिला काँग्रेसला, कारण विशाल पाटील हे मुळात काँग्रेसचे होते, काँग्रेसचेच होते. म्हणजे असाच पॅटर्न सेम मुंबईमध्ये पाहायला नक्कीच मिळणार आहे. कारण सध्या जे जागा वाटप होतं त्यातून ह्याच गोष्टी समोर येत आहेत. खास करून मुंबईसाठी वीस जागेवरती ठाकरे ठाम आहेत, अठरा वरती ठाम हे काँग्रेस आहे आणि सात जागेवरती ठाम हे एन सी पी आहे. एकूणच फोर्टी फाईव्ह जागा जागा आहे छत्तीस, आता नऊ जागा कोणाच्या काढायच्या हा एक मोठा प्रश्न पडतो. पण या ठिकाणी काँग्रेसही पाठीमागे हटत नाही आणि उद्धव साहेब पण पाठीमागे हटत नाहीत, हा इथं सगळ्यात मोठा मुद्दा आहे. काँग्रेसनं एक आपला धर्म म्हणून जर पाठीमागे आलं तर त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार सांगली सारखेच उभे राहू शकतात, शक्यता नाकारता येत नाही. सत्तेसाठी खुर्चीसाठी काही करतात, कारण उद्धव साहेबांपुढे कुठला पर्याय नसणारच आहे, हे पण तेवढंच खरं आहे. आता त्यावेळेस त्या चर्चेमधून काहीच निष्पन्न झालं नाही, त्यामुळं काँग्रेस आहे एकदम ऑटोमॅटिक बाहेर गेले होऊन गेले. त्यावेळेस ज्यांच्यामध्येच जे अंतर्गत वाद चालू आहे, इंटरनल वाद चालू आहे, तो वाद आता समोर येताना दिसतोय आपल्याला. आणि ज्या प्रकारे पंधरा टक्के जागांची मागणी होती ते जागा देणेच आहे, पण विषय कुठला बघा समजून घ्या. विषय आहे अस्तित्वाचा, एक वैचारिक लढाईचा विषय आहे, माणसाच्या अस्मितेचा. या ठिकाणीच बघा उद्धव साहेबावरती आता अशी वेळ येऊन ठेपलेली आहे त्यांना. आतापर्यंत आपण ज्या वसुलामध्ये जीवन जगलं, आपण ज्या गोष्टी कटाक्षानं पाळल्या, आपण जे हिंदुत्व आपल्या खांद्यावरती वाहिलं, ह्या गोष्टी आता उद्धव साहेबांना कधीच आयुष्यामध्ये करता येणार नाही. आणि त्यांनी कारण जे दरवाजे परतीचे आहेत त्यांनी ऑटोमॅटिक पहिलंच बंद केलेले आहे. आता ह्या प्रकारामधून एक गोष्ट समजते, उद्धव साहेबांच्या सेनेचं सध्या नेमकं काँग्रेसला काँग्रेसीकरण करायचं आहे आणि सध्या होतही आहे आपल्याला या ठिकाणी असं म्हणता येईल. आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर एक प्रश्न असा येतो, तो प्रश्न म्हणजे अजित पवार हे निवडणुकीच्या पूर्वी परत येतील की निवडणुकीनंतर परत येतील? कारण जसा वाद हा आघाडीमध्ये चालू आहे तसाच वाद युतीमध्ये सुद्धा चालू आहे. ज्या प्रकारे इकडे येऊन ठाकरे फसले तसेच तिकडे जाऊन दादा सुद्धा नक्कीच फसले आपल्याला असं म्हणता येईल. कारण बघा, एक पक्ष आघाडी ही विचारावरती असते. आता काँग्रेस म्हटलं तर एकच गोष्ट पुढे येते, सेक्युलरिझम, आणि युती म्हटलं की हिंदुत्व.
आणि आंबेडकरांनी सांगितलेलं त्यावेळेस, ज्या जोपर्यंत भारतामध्ये हिंदूची मेजॉरिटी असेल तोपर्यंत लोकशाही भारतामध्ये नांदू शकते. म्हणजे मनाच्या गोष्टी बोलत नाही आणि तीच मेजॉरिटी आज धोक्यामध्ये आलेली आहे असं पण काही राजकीय विश्लेषक सांगतात. आता नेमकं या ठिकाणी विषय होता आपल्या अस्तित्वाचा, तो विषयच आता सध्या ऐरणीवर आलेला आहे. आणि उद्धव साहेब, शिंदे साहेब, sharad pawar साहेब आणि अजित पवार साहेब ह्या चौघांची जी लढाई होती, त्या लढाईचा आता अंतिम पडाव म्हणजे विधानसभा आहे. आता शिंदे साहेबांनी सिद्ध करून दाखवलं, कारण त्यांना तेरा पॉईंट पाच ते सहा टक्के त्यांना कोर कोर वोटिंग मिळाली होती लोकसभेला. कारण कोर वोटिंग काय असते, जो आपला मुळात बेसिक वोटर आहे तो वोटर हा यांच्याकडे होता, पण तो वोटर हा उद्धव साहेबांसोबत कधीच नव्हता. उद्धव साहेबांसोबत हे मुस्लिम होते. कारण मी म्हणत नाही, याची सुद्धा पूर्तता काही दिवसापूर्वी खुद्द उद्धव साहेबांनी करून सांगितलेली आहे की मला मराठ्यांचा नाही तर मुस्लिमांच्या मताचा फायदा हा झालेला आहे. सगळं उघड आहे, सगळं तुमच्या समोर येतंय, पण ते हळूहळू सुद्धा बाहेर पडतंय. आता साहेबांसोबत अशी वेळ येते, पुढी आड आणि पाठीमागे विहीर, यामध्ये ते फसले आहेत. आणि वडील जे म्हणत होते पहिले की ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचा काँग्रेसीकरण होत असेल तेव्हा माझं दुकान मी बंद करीन. आता प्रश्न असा पडतो, दुकान तर बंद करायची गोष्ट सोडून द्या, ते दुकानच पळवून गेलं घेऊन, तो विषयच नाही. फक्त विषय असा आहे, जर सेनेचं जर मुस्लिमीकरण झालं तर तर जागा तर जास्त मुस्लिमांना दिली आणि जागा जास्त काँग्रेसला दिली, तर मुंबईतून जे अधिकृत त्यांचं जे हवा होती मुंबईची, ती हवा परत राहणार आहे का? आता सध्या आरोप असतो की मुंबई हे गुजरातला गेली, मग त्यावेळेस मुंबई हे कुठं जाईल, हा एक महत्त्वाचा प्रश्न येतो मुंबईकरांना. बघा, एकूण तुमचं याविषयी मत काय आहे जागा वाटपाच्या बद्दल आणि सध्या ती काँग्रेसची आणि शिवसेनेची भूमिका आहे त्याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.